बांगलादेशमध्ये हिंदू धर्मीय आणि महिलांवर होणारे अत्याचार हे दुर्दैवी आहेत. असं असताना सर्व देशवासी एकत्र व्हायला पाहिजेत आणि या घटनेचा निषेध केला पाहिजे, अशी प्रतिक्रिया नांदेडचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. ते भोकर येथे विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी आले असता त्यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे.
विरोधक तर काय काही आरोप करतील. मला वाटतं बांगलादेशमध्ये जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे आणि ज्या पद्धतीने आमच्या हिंदू बांधवांवर, भगिनींवर, विशेष करून मुलींवर इतके अत्याचार होत आहेत की आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही आणि बघू शकत नाही क्लिप त्या ठिकाणी. आणि असं असताना सर्व देशवासी एकत्र झाले पाहिजेत, सर्वांनी एकत्रित मिळून त्या ठिकाणी त्याचा निषेध केला पाहिजे, ही आपली भावना आहे. पण अशा वेळी जर काही मंडळी, म्हणजे आता बघा नाशिकची दंगल असेल, संभाजीनगरचा काही प्रकार असेल, मला असं वाटतं की ही घटना आपण एका वेगळ्या प-, नजरेतून बघितली पाहिजे आणि तिथे जातीयवाद कुठे असता कामा नये, धार्मिक कुठे त्याला स्वरूप देता कामा नये. आणि म्हणून या ज्या घटना घडतायत, होता आहेत, त्यातून कुठे जातीय सलोखा खराब होईल, कुठेतरी तेढ निर्माण होईल, असं अजिबात होता कामा नये असं मला वाटतं.
चला.